फुकाच हे नाम तरी का कंटाळा, फुकाच हे नाम तरी का कंटाळा. फुकटचं नाव आहे तरी सुद्धा मनुष्य एवढा कंटाळा करतो. का कंटाळा करतो? तर त्याचं उत्तर पुढच्या ओळीमध्ये आहे. का कंटाळा? फुकाच हे नाम, फुकटचं नाव आहे पण तरी पण कंटाळा का? अंतरी जिव्हाळा नाही कोणा, अंतरी जिव्हाळा नाही कोणा, नाही कोणा, फुकाच हे नाम तरी का कंटाळा, फुकाच हे नाम तरी का कंटाळा, फुकाच हे नाम तरी का कंटाळा, तरी का कंटाळा, तरी का कंटाळा. फुकटचं नाव आहे पण तरी सुद्धा माणसांना हे घेता येत नाही. लाविली हळद अंगासी, लाविली हळद अंगासी, लाविली हळद अंगासी, जनीने हो मळवट भरिला, जनीने हो मळवट भरिला, जनीने हो मळवट भरिला, जनीने हो मळवट भरिला, लाविली हळद अंगाला, लाविली हळद अंगाला. सगळ्यांनी हळद लावायला सुरुवात केली. आमच्या गोणाबाईंनी लावली, आमच्या जनाबाईंनी सुद्धा लावली. जनाबाईंनी तर अक्षरशः मळवट भरला होता, नुसतं नाम मोडलं नव्हतं. लाविली हळद अंगाला, जनीने हो मळवट भरिला, जनीने हो मळवट भरिला, लाविली हळद अंगाला. आणि हे सगळं झाल्यानंतर जी काही ठिगळं ठिगळं करून जी कौपीन तयार केली होती ना, ही कौपीन हळद लावून झाल्यानंतर त्याला आंघोळ घातली आणि आंघोळ झाल्यानंतर त्याला ही कौपीन घालायला दिली. मग काय, अहो इतका सुंदर दिसत होता ना त्याच्यामध्ये सुद्धा हा नामदेव. बहुठिगळयुक्त तो सदरा नेसिले की कौपीनेला, बहुठिगळयुक्त तो सदरा नेसिले की कौपीनेला, लाविली हळद अंगाला, जनीने हो मळवट भरिला, जनीने हो मळवट भरिला, लाविली हळद अंगाला. आणि श्रोते हो, हे सगळं जरी खरं असलं, त्या ठिगळा ठिगळांचा तो सदरा त्यानं घातला, ती कौपीन त्यानं घातली, पण खरं सांगू, या नामदेवांना एवढा आनंद झाला होता, ठिगळ्या ठिगळ्याचं का असताना पण नवीन कपडा अंगाला लागला असं ना, ठिगळ्या ठिगळ्या काय त्या वेळेला त्याला आनंद झाला होता. असं म्हटलं जातं, ठिगळ्या ठिगळ्याचं घातलं, सगळीकडे ठिगळ लावलं आणि असे कपडे घातले की दारिद्र्याचं लक्षण. पण आता आता जेवढी ठिगळं असतील तेवढे श्रीमंत असं म्हटलं. आता पद्धतच तशी आली, मुद्दामून ठिगळं लावतात, मुद्दामून फाडतात कपडे आणि ठिगळं लावून घालतात. ते काय झिरमुळ्या काय सोडतात, झिरमुळ्या काय सोडतात, बरोबर त्या गुडघ्यावरती काय फाडतात, सगळीकडे त्या रेषा रेषा नुसत्या कशा त्या उसवलेल्या असतात. आणि हे वेळेला त्याला दारिद्र्य असं म्हटलं जातं, गरीब माणसं असं म्हटलं जातं. पण ह्याला त्याचा काही गंधच नसतो. आश्चर्य, आनंद, सुख कोणत्या गोष्टीचं? ठिगळ्या ठिगळ्याचं का असताना पण नवीन कपडे अंगावरती चढवले याचा आनंद त्याला जास्त होता. बहु ठिगळयुक्त तो सदरा नेसिले कौपिनेला, लाविली हळद अंगाला. मग गोधडी वृषभावरती नाम्या पारिहत्यावरती, मग गोधडी वृषभावरती नाम्या पारिहत्यावरती, लाविली हळद अंगासी, लाविली हळद अंगासी, जमिनी मळवट भरला. जमिनी.